पॉईंट नेलेला आहे. 3 पॉईंट, सॉरी 3 पॉईंट गेलेले आहेत. सुपर रेड शंकरबाई आणि तेही सुद्धा निसटलेले आहेत. किती point? 2 point, 3 point. Super raid Sai यांची रेड चालू आहे. कान्हा ठाकरे यांची रेड चालू आहे. त्यांच्या टीम कडे 9 पॉईंटची लीड आहे.
हो.
चला, बाहेर गावून आलेल्या सर्व खेळाडूंनी आपली समोर डेस्कवर नाव नोंदणी करून घ्या. सर्व टीमला सूचना आहेत, बाहेर गावून आलेल्या त्यांनी समोर डेस्कवर नाव नोंदणी करून घ्या. आतापर्यंत 6 टीमच्या नाव नोंदण्या झालेल्या आहेत, तरी कोणी राहिला असेल त्यांनी समोर डेस्कवर नाव नोंदणी करून घ्या.
कोणत्या टीमचे ते?
हा मॅच संपल्याच्या नंतर टीम लागणार आहे, तरी सर्वांना विनंती आहे बाहेरून आलेल्या सर्व खेळाडूंना की त्यांनी समोर डेस्कवर नाव नोंदणी करून घ्या.
हो ना, तेच तर म्हणाले मी. ए माझा अरे कितीला पाचला किती आल्या? हा का अजून एक दोन
आता होय का ना?
पडा का जमतात रे? त्या खाट्यावर जाऊ द्या, तिकडून ये ना इकडं.
मंगेश ठाकरे रेड करत आहेत.
या ह्यानेच ग्राउंड निपर केलाय खेळू खेळू बाहेर चला. हा नाही पाहिजे तुम्ही लहान तिकडे पुढच्या जमते खेळायला नियोजन झालं की ग्राउंड नियोजन झालं की होय अण्णा. हो दुसऱ्या 12 1 वाजला होता. एक वाजला होता, एक पुढे करतो. ए माझा वरे पाडा रे.
चला, बाहेर गावून आलेल्या सर्व टीमने नाव नोंदणी करून घ्या. समोर नाव नोंदणी चालू आहे.
लास्टच का? लॉस का?
चला, आता बाहेर गावून आलेल्या टीमचा मॅच होणार आहे.
लॉस मांग, लॉस म्हणलं
अंपायर
मर्डरच लगे.
पुढे लास मांग आहे. लॉस पुढं आणि लास मांग.
ए शेंगुळे होते का ना?
सर्वांना एक विनंती आहे, जी दोरी बांधलेली आहे त्या दोरीला कोणीही हात लावू नका. त्या दोरीच्या थोडे लांब उभे राहा किंवा खाली बसा. आपले जे पोल उभे केलेले आहेत ते लहान लहान लेकरांनी उभे केलेले आहेत, ते जास्त खोल नाही आहेत. तरी सर्वांना एक विनंती आहे की ते दोरीच्या थोडं लांब उभे राहा.
पण इथं फिल्टर नाही ना, पाहायसाठी कोणीच नाही इथं. मैदान खाली, मैदान खाली आहे सध्या.
हा, त्या नाव
नाही, लाईव्ह येते.
गोवा, चेन्नई, कलकत्ता.
नाही नाही, ते याच्या हिशोबाने
एका हेलिकॉप्टर इकडे उतरले आपल्या गावात.
मनात यावं ना, मनात मनात यावं ना. फक्त इथे येऊन उड्या मार लागतात. नाही, सगळे दिसते दोन्हीकडे. हा, दोन्ही दिसते.
राम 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 राम. हा, चालू करायचं लवकर का?
बाजूला बाजूला मामा.
का चालूच नाही ना?
चालू आहे, चालू आहे, लाईव्ह आहे.
आपण आता काय तिकडे चालू
मामा
नाही नाही नाही,
नाही.
इकडे लाईव्ह आहे ते, इकडं बाजूला जरा.
काय होत नाही, काय होत चालू आहे.
ते बंद नाही होत.
ते महा खेळाडी आहे आणि गणेश मध्ये इकडे आहे. महा खेळाडी.
ते काय बाजूला उभेच आहेत ना सगळे.
मोबाईल भरायचा ना रातभर.
नाही, लाईव्ह आहे ते, पाहत राह वरी. Direct direct.
हा.
बाहेर गावून आलेल्या सर्व टीमला सूचना आहे की त्यांनी समोर डेस्कवर जाऊन नाव नोंदणी करा.
हॅलो, हा बाहेर गावावरून आलेल्या ज्या काही टीमा असतील त्यांनी लवकरात लवकर आपली नोंद फी भरून घेण्यात यावी आणि नंतर जर भरायची असेल तर वेगळा चार्ज लागेल त्याला. आता थोड्याच वेळात कबड्डीच्या संघाचे लॉट पाडण्यात येणार आहे. हा, तरी बाहेर गावावरून आलेल्या टीमांनी त्वरित आपली नोंद फी भरून घ्यावी, नसता त्यांना वेगळा चार्ज लागेल. हॅलो,
हॅलो, जर तुम्ही नाव नोंदणी केली नाही लवकर तर तुम्हाला लेट फीस 500 रुपये भरून नाव नोंदणी करावं लागेल. बाहेर गावून आलेल्या सर्व टीमला सूचना आहे, जर तुम्ही आता लवकरात लवकर नाव नोंदणी नाही केली तर तुम्हाला लेट फीस लागणार आहे आणि लेट फीस ही 500 रुपये आहे. तरी लवकरात लवकर तुम्ही नाव नोंदणी करून घ्या.
आणि नोंदणीच्या ठिकाणी फक्त टीमचे कॅप्टन हेच असतील, बाकी इतर कोणी बाजू सरका, हा ग्राउंडच्या बाहेर सरका, इतर कोणीही ग्राउंडच्या मधामधात येऊ नका.
नाही.
ज्या टीमची नाव नोंदणी केलेली आहे परंतु त्या टीमची फीस बाकी आहे त्यांनी त्वरित आणून द्यावी.
दोरीच्या थोडे लांब उभे राहा, दोरी तशी गोळा करू नका हो. चला, समोर डेस्कवर नाव नोंदणी चालू आहे. बाहेर गावून आलेल्या सर्व खेळाडूंना सूचना आहे.
चला लास्ट पाडणं चालू आहे, तरी कोणाची नाव नोंदणी करायची बाकी असेल, कोण्याही टीमची नाव नोंदणी करायची बाकी असेल त्यांनी समोर डेस्कवर जाऊन नाव नोंदणी करा. आतापर्यंत 6 टीमची नाव नोंदणी झालेली आहे.
सरळ सरळ 15 18 होते.
चला आकाश ठाकूर इकडे वही घेऊन या. किती टीमची नोंदणी झालेली आहे आतापर्यंत?
राईट आधार कायच आधार लिंक होते होत.
चला सर्व गावातील मंडळी यांनी ग्राउंडवर उभं न राहता ग्राउंडच्या बाहेर या. अंपायर सोडून कोणीही ग्राउंडवर उभं राहू नका.
तांदूळ कोणते येते लेट तांदूळ कोणते येते घेते ती ना
चला बाहेरून आलेल्या सर्व टीमला सूचना आहे, आपल्या पेंडॉल जवळ नाव नोंदणी चालू आहे. जर कोणाची टीमची नाव नोंदणी करायची राहिली असेल त्यांनी पेंडॉल जवळ येऊन नाव नोंदणी करा.
कानाकडे मला एवढी पितं झाली तिच्यावर.
पंच कमिटीचे 2-3 जण, इतर कोणीही गावातील व्यक्ती ग्राउंडच्या मला असेल तर त्यांनी बाहेर यावे कृपया. हॅलो, हा पंच कमिटीचे 2-3 माणसं फक्त आत असतील.
हॅलो, चला मागे खिचडीची व्यवस्था सुद्धा आहे. पेंडॉलच्या मागे खिचडीची व्यवस्था आहे.
अण्णा बसा.
आतापर्यंत या कबड्डीचं सर्व नियोजन आणि आमच्या इंचा गावची जी टीम आहे इंचा वॉरियर्स, या टीमचे सर्व नेतृत्व दारासिंह राजपूत उपसरपंच यांचे आहे.
तरी सर्व बाहेरगावून आलेल्या टीमने नाव नोंदणी करून घेणे. पेंडाल जवळ नाव नोंदणी चालू आहे.
पाहुण्याला काय माहित नाही काय? पाहुण्याला काय माहित नाही काय?
हॅलो, या ठिकाणी छोट्या छोट्या मुलांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. तरीही ज्यांना ज्यांना कबड्डीचं ज्ञान आहे अशाच व्यक्तींनी आत थांबावे, नसता गावातील कोणीही आत थांबू नये.
हॅलो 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 हॅलो. अगो.
अकरा ते काढून होईना का?
नाही, स्टॉप करतो आता, काय चालूच नाही.
सध्या बंद करा, तर बंद करा ना, मग या.
कारवाई सुरू करा ना.